घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
आशा गट प्रवर्तक आरोग्य कर्मचारी संघटना बारा जानेवारी पासून संपावर, वाळवा पंचायत समिती अधिकाऱ्यांना दिले निवेदन. आशा गट प्रवर्तक यांनी मागील दोन महिन्यापूर्वी संप पुकारला होता. यावेळी आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी आशांना सात हजार व गट प्रवर्तक यांना सहा हजार दोनशे रुपये व दिवाळी बोनस म्हणून दोन हजार रुपये देण्याचे कबूल केले होते. यामुळे आशा गट प्रवर्तक यांनी संप मागे घेण्यात आला होता. मात्र एक नोव्हेंबर पासून अद्याप सरकारने तसा जी आर काढलेला नाही किंवा भाऊबीजेचे दोन हजारही दिलेले नाहीत. यामुळे आशा गट प्रवर्तक पुन्हा आक्रमक झाले आहेत. बारा जानेवारी पासून आशा गट प्रवर्तक व आरोग्य कर्मचारी पुन्हा संपावर जाणार आहेत. आज वाळवा पंचायत समिती समोर सरकारविरुद्ध घोषणा देत अधिकाऱ्यांना निवेदन दिले.
महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक आरोग्य कर्मचारी संघटनेच्या वतीनं संलग्न आयटक या संघटनेच्या वतीनं बारा जानेवारीपासून आम्ही संपावर आशा आणि गटप्रवर्तक जात आहोत. याचं कारण हे आहे की गेल्या दोन महिन्याच्या पाठीमागं जो आम्ही संप केलेला त्या संपामध्ये आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी असं डिक्लेअर केलेलं आहे की सात हजार रुपये गटप्रवर्तकांना वाढ, दोन हजार रुपये भाऊ सॉरी सात हजार रुपये हे आशांना वाढ, दोन हजार सहा हजार दोनशे रुपये गटप्रवर्तकांना वाढ, दोन हजार रुपये ही भाऊबीज देण्यात येईल, जे एस वायच्या किशीचा फरक न करता त्याचे पैसे देण्यात येतील, अशा सगळ्या मागण्या आमच्या मान्य केलेल्या आहेत. परंतु त्याची अजून अंमलबजावणी झालेली नाही आहे आणि त्या अंमलबजावणीचा जे आर अजून निघालेला नाही आणि तो जे आर निघण्यासाठीच आम्ही जोपर्यंत आमचा जे आर निघणार नाही तोपर्यंत ऑनलाईन कामावरती बहिष्कार आणि आम्ही बारा तारखेपासून संपावरती जात आहोत. हा इशारा देण्यासाठी आज आम्ही वाळवा तालुक्यामध्ये आलेलो आहोत. त्याची संपाची नोटीस आज आम्ही इथल्या तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना देणार आहोत.